तर मुंबईत वृद्धांना गंडवणारा एक शिताफीने वावरणारा आणि तब्बल 40हून अधिक बतावणीच्या गुन्ह्यांचा मास्टरमाइंड अखेर अंधेरी पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. इगतपुरी रेल्वे स्थानकावरून त्याला नाट्यमयरित्या अटक करण्यात आली. त्याच्याकडून तब्बल ६ गुन्ह्यांचा उलगडा झाला असून अनेक अजामीन पात्र वॉरंटही त्याच्यावर प्रलंबित आहेत. चला तर मग जाणून घेऊया गुन्हेगारी दुनियेतील छुपा रुस्तमची गोष्ट. 15 जुलै 2025 रोजी अंधेरी पूर्वेतील तेली गल्ली क्रॉस रोडवर एक वृद्ध नागरिक चालत असताना एक अनोळखी इसम त्याच्याशी सहज बोलत गेला. बोलण्यात गुंतवत त्याने वृद्धांना त्यांच्या गळ्यातील 28 ग्रॅमची सोन्याची चेन काढण्यास सांगितली. ती बघण्यासाठी घेतल्याचा बहाणा करत त्याने चपळाईने चेन लंपास केली आणि गर्दीत गायब झाला. या संदर्भात अंधेरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक किशोर परकाळे आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. मात्र आरोपीनं छत्रीचा वापर केल्यामुळं चेहरा स्पष्ट दिसला नाही. त्यानंतर 5 दिवस सतत परिसरातील फुटेजचा अभ्यास करून आरोपीचा माग काढण्यात आला. तो सतत मोबाईल टाळून वापरत असल्यानं ट्रेस करणे कठीण जात होते. मात्र पोलिसांनी टिपलेली माहिती खरी ठरली. तो पश्चिम बंगालला पळून जाण्याच्या तयारीत होता. इगतपुरी स्टेशनवर त्याला रेल्वे पोलिसांच्या मदतीनं अटक करण्यात आली. मुनावर उर्फ अनवर अब्दुल हमीद शेख हा आरोपी फसवणुकीचा जिवंत डेटा म्हणावा असा. त्याच्यावर संपूर्ण मुंबई, ठाणे आणि उपनगरी रेल्वे पोलीस ठाण्यांमध्ये 40 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. अंधेरी, वाकोला, सायन, कस्तुरबा मार्ग, वसई रेल्वे, दादर रेल्वे या पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. बांद्रा आणि मुंबई सेंट्रल न्यायालयात एकूण 6 वॉरंट पैकी काही 2011 सालापासून प्रलंबित आहेत. यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त देवेन भारती, सह आयुक्त अनिल कुंभारे, अपर आयुक्त परमजित सिंह दहिया, परिमंडळ 10चे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मशिंदर, पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या देखरेखीखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर परकाळे, हवालदार पेडणेकर, सूर्यवंशी शिंदे, शिपाई लोंढे, म्हात्रे, पाटील, मोरे आणि विशाल पिसाळ यांनी ही धाडसी कारवाई केली. वृद्धांना टार्गेट करून त्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेणारा हा आरोपी शेवटी पोलिसांच्या अचूक प्लॅनिंगमुळे गजाआड गेला. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. अनोळखी व्यक्तींकडे आपल्या मौल्यवान वस्तू देऊ नका आणि पोलिसांना तात्काळ माहिती द्या, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले.